भाई खूप मोठा प्रॉब्लेम झालाय भाई. D J I आणलाय खरा, पण वन ट्वेंटी एट जी बीची मेमरी कार्ड होती ती युजच नव्हती केली खूप दिव खूप दिवस झाले म्हणजे. तर आता एरर येतो याच्यात टाकल्यावर भाई. आता पुन्हा एकदा खर्च. हा जो पॉईंट दिसतो ना हा वाला, ह्याच्यात टाकल्यावर दिसतच नाही. तर आता एक पुन्हा एक नवीन घेतोय, बघू आता. आता इथपर्यंत आलोय तर भाई काय करणार, खर्च करायलाच लागेल, नाहीतर ब्लॉग वगैरे काही शूट होणार नाही याच्यात. आता आणलाय ते यूज करायला लागेल, म्हणून मी पुन्हा एकदा मेमरी कार्ड घेतोय नवीन. आता बघू अल्ट्रा फास्टवाली एक सांगितलंय ती आहे का बघतो, नाहीतर ह्याच्यावरच काम चालवावं लागेल. पण डाटा ट्रान्सफर हा खूप स्लो होईल. फक्त याचा स्पीड आहे ना, याचा स्पीड दिला आहे up to one forty eight M B per सेकंदचा आहे. पण एक्स्ट्रीमची एक येते आणखी एक, पण ती मिळत नाही. त्याच्या याच्याकडे आहे ती Microsoft H D X X C H आहे, यू एच डी वाली आहे. पण बघू आता याच्यात जर चालली तर ठीक, नाही तर गोप्रो गोप्रोचा काहीच यूज होणार नाही आपल्याला. सर्व जे आहे ते आयफोनमध्येच यूज करता येईल आपल्याला. बघतो आता कसं काय होतं. भाई साब पुन्हा एकदा तिकडे पण बघितलं मेमरी कार्ड टाकून, पण सेम प्रॉब्लेम येतोय, म्हणजे सपोर्ट नाही करत. डायरेक्ट वॉर्निंग येते की memory card is slow, not supported. तर आता बघू, इकडून चाललोय आता पुढे दोन शॉप सांगितल्यात मोबाईलचे, तर तिकडे भेटली भाई तर ठीक, नाही तर याचा काहीच उपयोग नाही आपल्याला भाई. एवढं आणून ना एवढं सर्व करून सुद्धा काहीच उपयोग नाही. पूर्ण मार्केट बघितलं, एक्स्ट्रीमवाली एच डी कार्ड कुठेच नाही भेटत भाई. थकलो आता, जाऊ दे सोड, जे काय ते मोबाईलमध्ये शूट करेल मी आता बस. गोप्रोचा काहीच उपयोग नाही झाला भाई, क्वालिटी थोडी वाढली असती आपली ना, म्हणून म्हटलं. अमरनाथ यात्रेचे किती ब्लॉग येतील, पार्ट येतील ते मला काहीच माहिती नाही. जेवढं होईल तेवढं मी करणार आहे. तर चला नक्कीच बघा तुम्ही, आणि मला माहितीच आहे काय करायचं आहे तर, तर ते करून ठेवा.
तर आता आम्ही निघतोय पेहलगामला. बघा आमचं पूर्ण जे सामान आहे ते आम्ही भरत आहेत. प्रसाद भाई, शुभम भाई.
बघू शकता तुम्ही. आजचा दिवस पण खूप चांगला आहे. आम्ही सकाळी चार वाजता उठले सर्व. सहाला निघायचं प्लॅनिंग होतं, पण अजयमुळे थोडं लेट झालं. अजय मला वाटतं थोडा लेट उठला, त्यासाठी आम्हाला थोडं लेट झालं आणि बस पण वेळेवर आलेली आहे. तर बघतो.
Two thousand years later.
म्हणजे ते आमच्यात नाही आहे, पहिल्यांदा आल्यात, पण खूप सारे ठिकाणं फिरून झालेले आहेत आणि त्यांना खूप एक्सपिरियन्स आहे. टूर ट्रॅव्हलर्स वगैरे खूप फिरलेले आहेत. पण आमच्या ट्रिप मधून अजून काय डेव्हलप व्हावं आम्हाला थोडी सजेशन द्या.
डेव्हलप डेव्हलप होण्यासारखं काहीच नसते. प्रत्येकावर आधारित असते. जशी परिस्थिती असते त्यानुसार आपल्याला ती ऍडजस्ट करायला लागते. त्यामुळे डेव्हलपमेंट होण्यासारखे काही नसते. सर्वांना घेऊन चालायचं असते, त्यामुळे डेव्हलपमेंट होण्यासारखे काहीच नाही मिळत त्यामध्ये.
Thank you, thank you. खरंच भावेश भाऊंचे दोन शब्द ऐकून आम्हाला खूप बरं वाटलं. आमचे ग्रुपचे कॅशियर म्हणजे खजिनदार, ट्रेजरर, म्हणजे मी फ्रँकली बोलतो, मला हिशोबाचं काय जमत नाही, त्याच्यामुळे मी हितेश आणि प्रितेश दोघं घरातच आहेत, यांना मी हिशोबाचं सर्व मॅनेजमेंट करून देतो आणि एकदम चांगल्या रीते एक ना एक रुपया बरोबर परफेक्ट हिशोब लावतात. हा, पण
हिशोब पाहिजे, हिशोब पाहिजे.
पण आता त्यांना पण आम्ही विचारतो का, आम्हाला वाटलं की या ट्रिप मध्ये ते येणार नाही, थोडं त्यांच्या घरात थोडासा इश्यू चाललेला, पण आले, आम्हाला बरं वाटलं, त्यांच्यामुळेच आता ही ट्रिप सक्सेस होते. पण त्यांचा आता बघूया या अमरनाथ यात्रेचा एक्सपिरियन्स काय होतो.
पहिला तर माझ्या घरी म्हणजे थोडा प्रॉब्लेम झालेला, पण बाबाची कृपा, त्यांनी बोलवलं म्हणून आले इकडे. आम्ही मॅनेजमेंट करणारे आमचे शुभम भाऊ एकदम चांगल्या प्रकारे मॅनेजमेंट करतात. म्हणजे ट्रिप कसं, कधी कधी किती दिवस व्यवस्थित, आणि त्यांना थोडं म्हणजे आम्ही हेल्प करतो साधारणपणे, तिकीट्स वगैरे काय असेल ते छोटं मोठं. मग त्यांची पण आमच्यासोबत चांगलं कॉम्बिनेशन होते. आणि इकडे यायचं म्हणजे रिझन म्हणजे यायची तर इच्छा खूप असते, पण बाबा बोलवतील तेव्हाच यायला भेटते, असं यायला भेटत नाही.
बरोबर.
आमच्या आमच्या ग- म्हणजे दुसरे मित्र होते, त्यांनी पण रिझर्वेशन केलेलं, पण काय त्यांचा बुलावा आला नाही बाबाचा, म्हणून ते काय येऊ शकले नाही.
आणि त्यांना
त्यांना काय बाबांनी बोलवलं नाही.
हा,
आता ते आम्हाला सांगतात आले असते तर बरं झालं असतं. बरं, बाबाची कृपा, माझ्या बाबाची कृपा नसली तर काय होऊ नाही शकत.
पण पण
मला पण वाटलं नव्हतं की मी येऊ शकेन असं इकडे, पण बाबाची कृपा.
आणि अगदी बरोबर बोलला प्रितेश, कारण की भगवंताची जर इच्छा असेल तर भगवंत बरोबर तुम्हाला बोलवेल. आणि आज जे पण आमचे मित्र आले नाही तर त्यांना आम्ही खूप मिस करतो, पण नेक्स्ट टाइम त्यांनी आमच्यासोबत परत एक व्हिजिट करावी नेक्स्ट ट्रिप.
मिस करतो खूप.
हे द्वारकामाईचे ब्रँड आणि तुम्ही यांचे आध्यात्मिक रीतीच्या काही गोष्टी ऐकल्या असतील, पण आता अं, आम्ही परत त्यांना त्यांच्याबद्दल काहीतरी या ट्रिप मार्फत त्यांचं काय उद्दिष्ट आहे मार्गदर्शन आम्ही त्यांच्याकडून घेऊ.
खरं तर आजचा आपला तिसरा दिवस. पहिल्या दिवशी आपण वैष्णवी देवीला गेले, त्यानंतर आपण शिवखोडीला गेले. आणि वैष्णवी देवीला जाताना सुद्धा एवढं म्हणजे वाटलं नव्हतं की मला वाटलं एकदम सोपा रस्ता असेल, असे एकदम इझिली जाऊ आणि इझिली येऊ. पण आम्ही रात्री ट्रिप चालू केली चढायची आणि नंतर म्हणजे आम्ही एक दीड पर्यंत तिकडे पोहोचलो आणि दर्शन पण झालं व्यवस्थित एकदम. त्यानंतर आम्ही उतरायला पण झालं, आम्ही साडेआठ पर्यंत खाली उतरलो. आणि त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो आम्ही शिवखोडीला. तिकडे गेल्यानंतर असं वाटलं, तिकडची स्टोरी आहे, शुभम बोलले आम्हाला की आपले शिवशंकर महाराज तपस्या करत बसले होते आणि त्यांच्या घामापासून भस्मासूर असा त्यांचा सम-, समजा पुत्रच एक निर्माण झाला आणि ते पण तपस्या करत होते. आणि त्यांच्या तपस्येवर प्रसन्न होऊन शंकर महाराजांनी त्यांना विचारले, तुम्हाला काय पाहिजे आशीर्वाद, तुम्हाला आशीर्वाद. तर ते बोलले, मी ज्यांच्या पण डोक्यावर हा-, हात ठेवेल ते भस्म होतील. त्या मुलाचं नावच भस्मासूर होतं. तर त्यांना खोटंच वाटलं, म्हणजे का असं खरं असेल का, म्हणजे आशीर्वाद दिला हा. तर ते शंकर महाराजांच्याच हात डोक्यावर हात ठेवायला निघाले आधी. तर शंकर महाराज जाऊन त्या शिवखोडीच्या गुफेत लपले. आणि ती गुफा पण अशी आहे ना, एकदम म्हणजे एकदम जाऊन ना, मला पण जायला भीती वाटत होती, माझे हात एकदम थरथरत होते. तरी पण मी जसा जसा गेलो आणि दर्शन घेतलं. मध्ये गेल्यानंतर एवढं चांगलं वाटलं ना की म्हणजे मन एकदम प्रसन्न जसं झालं. त्यानंतर तिकडून बाहेर निघाले, पण खरं तर खूपच चांगलं वाटलं चढताना आणि उतरताना सुद्धा. तिकडे दोन रस्ते आहेत, एक स्वर्गात जातो आणि एक अमरनाथला जातो. तर म्हणजे ती स्टोरी आहे खरं, मतलब खरीच असेल, कारण जे जे आधी सांगितलं ते सर्व खरंच आहे. आणि असं पण सांगितलंय का जे स्वर्गाच्या मार्गाने जायला बघ-, गेल्यात ते कधी परत आले नाही. तर नक्कीच आपण आपल्या कर्मावर आहे, आपलं कर्म जसं असेल तसे आपल्याला मार्ग भेटतील, नरक आणि स्वर्ग हे आपल्या कर्मावर आहे. आणि अजून बघूया पुढे कसं वाटते, नक्कीच आम्ही सांगत जाऊ, आमचं मनोगत व्यक्त करत जाऊ.
हल्ला झाल्यानंतर अं, म्हणजे आमचे बावीस पर्सन होते, त्याच्यामधले आठ पर्सन तर कॅन्सल झाले. त्यानंतर माझा पहिला कॉल होता वैभवला.
तर वैभवला कॉल केल्यानंतर मी विचारलं, वैभव आठ जण कॅन्सल झाले तर आपण काय करायचं? तर वैभव कोणत्याही शंका न करता बोलला, कोण नसेल येत तरी आपण जायचं. त्याच्या एका अक्षरावर म्हणजे आम्ही एवढं प्रसन्न झालो की आम्हाला पण जायची उत्सुकता वाढली. आणि खरंच म्हणजे ऍज अ फ्रँकली सांगतो की या दोघांमुळे आम्हाला जायचा एक इथे यायचा आमचा प्लॅन बनला. आणि आता आमच्या सोबत आहेत, आमचे फॅमिली मेंबरच आहेत, त्यांचा एक आपण एक्सपिरियन्स घेऊया.
अमरनाथ यात्रा तर करायचीच होती काही करून आणि आलो आम्ही. अ, हल्ला झाल्यानंतर बहुतेक जण कॅन्सल झालेले, पण अ, आम्ही नाही कॅन्सल केलं, आम्हाला यायचंच होतं अमरनाथ यात्रेला. आणि वैष्णवदेवी चढताना असं वाटलेलं की इझी चढू, पण जेवढं केदारनाथपेक्षा कमी आहे तेवढं वै वैष्णव यात्रा चढायला कठीण आहे भरपूर, आणि चढायला पण अ, सरळ असल्यामुळे खूप त्रास झाला. आता आम्ही वैष्णवदेवी यात्रा करून आता निघतो आम्ही पहलगामला. तिकडे आता पोचल्यावर बघू पुढचं मॅनेजमेंट सर्व शुभम आणि बाकी सर्व मंडळी व्यवस्थित करतात. मॅनेजमेंट, राहायचं वगैरे, खाया प्यायचं सगळं व्यवस्थित सगळं. अशीच यात्रा आम्ही पुढच्या अजून करत राहू.
आता माझे लाडके बंधू सायराज भोईर आपल्याला आपल्या ट्रिप बद्दल ट्रिप ट्रिप बद्दल सांगतील थोडं.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
काम आरंभ बोला नाय, या आरंभ बोला नाय, प्रसाद गेल्यावर आम्हाला जाय,
मोठ्या गेटवर वॉचमॅन गेलवर कामाला जाय, मोठ्या गेटवर वॉचमॅन काढून गाम करतात काम, काढून गाम करतात काम, आरंभ बोला नाय, आरंभ बोला नाय,
बाबू गिरणीत कामाला जाय, वॉचमॅन हाय, बाबू गिरणीत कामाला जाय, त्या गेटवर वॉचमॅन जाय, टन वाजलं टन वाजलं
मोठ्या गेटवर वॉचमॅन बाबू गिरणीत कामाला जाय, मटण शिजलं, टन वाजलं, मटण शिजलं,
अडताना दुखती डाळ सजने रसा रसा वाडग, अडताना दुखती डाळ सजने रसा रसा माडग, बकऱ्याचं मटण आणलं कुठून, बकऱ्याचं मटण आणलं कुठून, अडताना दुखती
रसा रसा मार्ग, रसा रसा मार्ग,
तोफा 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 लाया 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 लाया, तोफा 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 तोफा
लाया लाया लाया, ऐसा होगा तेरा, तेरा प्यार का तोहफा तेरा, बनाए जीवन मेरा, जीने को और क्या चाहिए,
आपके जीने को चाहिए,
लाया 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 लाया, प्यार का तोहफा तेरा, बनाए जीवन मेरा, प्यार का तोहफा तेरा, बनाए जीवन मेरा, जीने को और क्या चाहिए.
मायन पूर्णा भैरव बाबा, मायन पूर्णा भैरव बाबा, कोई नहीं आला अरे. उठाओ बाबा के दरबार में जा रहे, बोलो हर हर महादेव.
पार्वती.
अरे बम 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 बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है, बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है.
मायन पूर्णा भैरव बाबा, मायन पूर्णा भैरव बाबा, कोई रहा ना बाकी. बम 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 बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी, बम बम बोल रहा है काशी.